विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट किंवा एक सेटिंगचं चक्र असतं, त्यावर क्लिक करा. रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन येतं आणि त्या ठिकाणी सातशे वीस पी अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S, Shreya, I am winner इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे तसेच या उतार्यांचा सराव अधिकाधिक व्हावा या उद्देशाने आपण साडेतीनशे पेक्षा जास्त उतारे घेणार घेणार आहोत. आजचा उतारा क्रमांक तीन एकशे त्रेचाळीस हवा आणि एकशे चौवेचाळीस असे दोन उतारे आज आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये झेंडावंदन असल्यामुळे आपल्याला लाईव्ह घेता आला नाही, आपण रेकॉर्डेड क्लास घेतलेला होता, आता आपण लाईव्ह घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला उतारा क्रमांक एकशे त्रेचाळीस कडे आपण वळणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. थोडंसं प्रश्न खाली वर झालेला आहे. ओके, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, साहित्य आणि चित्रपट यांच्याद्वारे कोणती कल्पना लोकप्रिय झाली? पर्याय पर्याय या ठिकाणी ए कल्पना चावला, ओके, चंद्रावरचा माणूस, सी मंगळावरचा माणूस आणि डी पृथ्वीवरचा माणूस. प्रश्न क्रमांक दोन तुमच्यासमोर अत्यंत वेगळा असा उतारा आहे विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं काठिण्य पातळी अधिक असलेला उतारा आहे. प्रश्न दुसरा, सजीवांचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी आवश्यकता असते. पुढे डॅश डॅश दिलेला आहे, कशाची आवश्यक आवश्यकता असते? पर्याय ए स्थायुरूप पाण्याची, बी वायुरूप पाण्याची, सी द्रवरूप पाण्याची आणि डी कोमट पाण्याची. पुढचा प्रश्न, हे फक्त प्रश्न वाचा, डोक्यात ठेवा, पर्याय पण वाचा आणि उतारा वाचतेवेळी या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला शोधायची आहेत. प्रश्न तिसरा, कर्ब द्विप्राणील वायू म्हणजेच? पर्याय ए प्राणवायू, B carbon monoxide, C di nitrogen आणि डी कार्बन डायऑक्साईड. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, भारताने अवकाशात मंगळयान केव्हा पाठवले? पर्याय ए पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा, बी चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा, सी चोवीस सप्टेंबर दोन हजार तेरा आणि डी पाच नोव्हेंबर दोन हजार चौदा. विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न, प्राणवायू म्हणजेच पुढीलपैकी कोणता वायू होय? पर्याय A oxygen, B nitrogen, C कर्बद्विप्राणिल आणि डी कार्बन डायऑक्साईड. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक वाचायचा आहे. आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला या उतार्यामध्ये आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे सापडणार आहेत. ओके, मी हा उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. पृथ्वी खेरीज म्हणजे पृथ्वीशिवाय मंगळ ग्रहावर जीवसृष्टी अस्तित्वात असण्याची शक्यता काही शास्त्रज्ञांना वाटत आलेली आहे. म्हणजे पृथ्वीवर तर जीवसृष्टी आहेच, परंतु पृथ्वीशिवाय मंगळावर सुद्धा जीवसृष्टी आहे असं म्हटलेलं आहे. असे असले तरी त्याविषयीचे निश्चित तथ्य अजून पुढे आलेले नाही, म्हणजे आणखीन कोणी जाऊन तिथं राहिलं नाही. पृथ्वीप्रमाणेच मंगळाच्या पृष्ठभागावर ज्वालामुखी, पर्वत, दऱ्या, वाळवंट आणि बर्फाने आच्छादित असणारे ध्रुवीय प्रदेश आहेत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तेथील कर्बद्विप्राणिल वायूंचे म्हणजेच कार्बन डायऑक्साईड वायूचे प्रमाण जवळजवळ पंच्याण्णव टक्के आहे. किती टक्के आहे कार्बन डायऑक्साईड वायूचे प्रमाण? पंच्याण्णव टक्के. मंगळावर पाणी, अतिसूक्ष्म प्रमाणात प्राणवायू, <clears throat> प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन आणि इतर काही वायू यांचे अस्तित्व आढळल्यामुळे तेथे सजीवांचे अस्तित्व असण्याची शक्यता पुढे आली आहे. कार्बन डायऑक्साईड जर जास्त असेल तर सजीवांची शक्यता कमी असते, परंतु अतिसूक्ष्म प्रमाणात म्हणजे अतिशय कमी प्रमाणामध्ये प्राणवायू सुद्धा असण्याची शक्यता आहे. तेथील मातीमध्ये वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारे घटक उपस्थित असल्याचेही आढळले आहे, जसे की नायट्रोजन वगैरे. हे सर्व घटक सर्व लक्षात घेऊन मंगळावरील सजीवांच्या अस्तित्वाबाबत शास्त्रीय संशोधन अजून सुरूच आहे. पुढे सजीवांचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी द्रवरूप पाण्याची आवश्यकता असते. पातळ पाणी ज्याला म्हणतो आपण, द्रव म्हणजे पातळ, म्हणजे द्रवरूप पाण्याची आवश्यकता असते. तिथे बर्फ आहे म्हणजे बर्फाची आवश्यकता नाही, तर तिथं द्रवरूप पाण्याची आवश्यकता असते. बर्फ हा स्थायू असतो. मंगळाच्या ध्रुवीय प्रदेश प्रदेशात बर्फाने आच्छादलेला असला तरी तिथे द्रवरूप अति पाणी फारसे नाही. पुढे साहित्य आणि चित्रपट यांच्याद्वारे मंगळावरचा माणूस ही कल्पना खूपच लोकप्रिय झाली, परंतु आतापर्यंतच्या शास्त्रीय संशोधनातून त्या कल्पनेला पुष्टी मिळालेली नाही, म्हणजे आधार मिळालेला नाही. पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी भारताने अवकाशात मंगळयान पाठवले. केव्हा? पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी. आणि ही मोहीम चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी यशस्वी झाली. यशस्वी केव्हा झाली आणि पाठवलं केव्हा हे लक्षात ठेवा, ही एक ऐतिहासिक घटना आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, साहित्य आणि चित्रपट यांच्याद्वारे कोणती कल्पना लोकप्रिय झाली? पर्याय ए कल्पना चावला, बी चंद्रावरचा माणूस, सी मंगळवारचा मंगळावरचा माणूस आणि डी पृथ्वीवरचा माणूस.
चला, तनिष्का, जान्हवी, अवनी, समृद्धी, सुरनर, कल्याणी, श्रेया, रिद्धी, स्वराज्ञ, श्रीकर, प्राची, पंकजा, समर्थ, ओके, मानसी, अक्षदा, युवराज, भार्गवी, राज, आदित्य, नंदन. ओके, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर आहे. उतारात स्पष्ट सांगितलेलं आहे की मंगळावरचा माणूस ही कल्पना त्या ठिकाणी काय झालेली आहे, लोकप्रिय झालेली आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, सजीवांचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी राहण्यासाठी आवश्यकता असते स्थायुरूप पाण्याची, वायुरूप पाण्याची, द्रवरूप पाण्याची, कोमट पाण्याची. महत्वाचा प्रश्न आहे, उतारात स्पष्ट सांगितलेला आहे. पहा, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. प्रश्न क्रमांक टाका. चला, ओके, जान्हवी, अक्षदा, चव्हाण नाव लिहित चला, समृद्धी, श्रेया, ओके, युवराज, शिव, पृथ्वीराज, आविष्कार, चला आदित्य, राज, रिद्धी, श्रीकर, करण, कुणाल आहेत का? चला, प्राची, स्वराज्ञ, भार्गवी, नंदन, पंकजा, कावेरी, किशोरी, गुंजन, आदित्य, पडघान, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. सजीवांचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी कशाची आवश्यकता असते? उतारात सांगितल्याप्रमाणे स्थायुरूप पाण्याची नाही, वायुरूप पाण्याची नाही, तर द्रवरूप पाण्याची, कोमट पाण्याची नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, कर्बद्विप्राणील वायू म्हणजेच पर्याय ए प्राणवायू, B carbon monoxide, C nitrogen, D carbon dioxide. सोपा प्रश्न आहे, उतारात स्पष्ट उल्लेख होता. प्रश्न क्रमांक तीन, okay, Janhavi very good, Janhavi Pawale आणि जान्हवी भालेराव, ओके, आणि जान्हवी धनसिंग पवार पण व्हेरी गुड. चला, खूप जान्हवी आहेत. समृद्धी, मानसी, स्वराज्ञ, युवराज, समर्थ, हिमानी, पायल, ओके, तनिष्का, राज, नंदन, वेदिका, दीक्षा, चला आहेत का? सिद्धिका, किशोरी, प्राची, चला व्हेरी गुड, पंकजा. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर पर्याय क्रमांक डी असं म्हणतायत. कर्बद्विप्राणील वायू म्हणजेच प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन नव्हे, कार्बन मोनॉक्साईड नव्हे, नायट्रोजन नव्हे, तर कर्बद्विप्राणील म्हणजेच कार्बन डायऑक्साईड. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न थोडंसं वेगाने घेऊया, कमी वेळामध्ये आपल्याला दोन उतारे घ्यायचे आहेत. भारताने अवकाशात मंगळयान केव्हा पाठवले? पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा, चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा, चोवीस सप्टेंबर दोन हजार तेरा, पाच नोव्हेंबर दोन हजार चौदा. सोपा प्रश्न. चला समर्थ, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर very good. Janhavi Pawale, Surnar, Aditya, Janhavi Bhalerao, Tanishka, okay sir, Sargar का सागर, चला युवराज, श्रेया, श्रीकर, राज, रिद्धी, मानसी, अवनी, हिमानी, चला स्वराज्ञ, कल्याणी, वेदांत, गुंजन, समृद्धी, आदित्य, वैष्णवी, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. उतारात स्पष्ट सांगितलेलं आहे भारताने अवकाशात मंगळ केव्हा पाठवले असं म्हटलेलं आहे. मोहीम यशस्वी झालेली विचारलेलं आहे का नाही, तर पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला मंगळयान अवकाशात पाठवलेलं आहे असा स्पष्ट उल्लेख उतार्यामध्ये आहे. म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर. सुशांत, पंकजा, ओके, विराज, प्राची, सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न या उतार्यातील, लगेच आपण पुढचा उतारा आपण घेणार आहोत. प्राणवायू म्हणजेच पुढीलपैकी कोणता वायू होय? पर्याय A oxygen, B nitrogen, C कर्बद्विप्राणिल आणि D carbon dioxide. Okay, Janhavi पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. समृद्धी, तनिष्का, सुरनर, कल्याणी, समर्थ, जान्हवी भालेराव पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. चला रिद्धी, भार्गवी, श्रीकर, okay, Vedant, Raj, Viraj Gore, very good, Shivam, Nandan, Kaveri, Aditya, Pankaja, Prachi, Vaishnavi, Prajwal, Viraj, चला व्हेरी गुड, किशोरी, गुंजन, अथर्व, अथर्वराज. ओके, चला पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण सांगणार आहोत. प्राणवायू म्हणजेच पुढीलपैकी कोणता वायू? प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन, नायट्रोजन नव्हे. कारण कर्बद्विप्राणिल म्हणजे कार्बन डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड पण नाव दिलेलं आहे या ठिकाणी, म्हणजेच प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे ज्या विद्यार्थ्यांनी दिली त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्या पुढचा उतारा लगेच आपण पाहणार आहोत, उतारा क्रमांक एकशे चौवेचाळीसावा. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. मस्त उतारे आहेत. हाही उतारा भूगोल, विज्ञान या संदर्भामध्ये आहे. मानव मानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? आता कुठे आली? उतार्यात काय सांगितलंय महत्वाचं असतं म्हणून पर्याय वाचा. आशिया खंडात, युरोप खंडात, आफ्रिका खंडात, अमेरिका खंडात. आता मानवाची प्रजाती म्हणजे मानव, मानवाची जात प्रथम कोठे अस्तित्वात आली? जात म्हणजे आपली जात नव्हे, भारतातच जाती आहेत, ओके, ती जात नव्हे तर मानव ही जात. चला प्रश्न दुसरा, मानव सदृश्य वानर म्हणजे? पर्याय ए वानर वानराशी साम्य असलेला वानर. इथं वानर राशी असं झालेलं आहे, र वाचू नका. वानराशी साम्य असलेला वानर, बी प्राण्याशी साम्य असलेला वानर, सी मानवाशी साम्य असलेला वानर आणि डी यापैकी नाही.
ओके, सॉरी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन, मानव सदृश्य वानरांच्या प्रजातींना काय म्हटले जाते? पर्याय ए एप वानर, B Homo habilis, C Homo erectus आणि डी वरील सर्व. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, आदी म्हणजे पर्याय ए प्राचीन, बी प्रारंभीचा, सी शेवटचा आणि डी मध्ययुगीन. आणि प्रश्न पाचवा, शब्द संपत्तीवर आधारित प्रश्न, भू या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए साम्य, बी आदी, सी वानर, डी जमीन. सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा काळजीपूर्वक वाचूया. उतारा अगदी छोटासा आहे परंतु खूप छान उतारा आहे. उतारा क्रमांक एकशे चौवेचाळीसावा, थोडं मोठं करतो म्हणजे दिसेल तुम्हाला. मानव सदृश्य वानर म्हणजे मानवाशी साम्य असणारा वानर. पहा, यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. यालाच एप वानर असे म्हणतात. मानव सदृश्य वानरालाच काय म्हणतात? एप वानर. मानव सदृश्य वानरांच्या प्रजातींचा वावर प्रामुख्याने झाडावरच होता, झाडावर राहत असत. ज्या प्रजातींचा वावर झाडावरच होत राहिला त्यांचे मूळ वानर स्वरूप कायम राहिले, ते अजूनही वानर आहेत. मात्र त्यांच्या काही प्रजातींना गवताळ प्रदेशात झाडाऐवजी जमिनीवर वावरणे भाग पडले. काही काही त्यावेळच्या काही वानरांना झाडाच्या ऐवजी गवताळ प्रदेशात राहणे भाग पडले. त्या प्रजातींचा प्रजाती उत्क्रांत होत गेल्या, म्हणजे त्यांचा विकास होत गेला. त्यांच्यापासून क्रमाने उत्क्रांत होत मानवाची प्रजाती अस्तित्वात आली. हळूहळू त्यांच्यामध्ये बदल झाला बदल झाला आणि मानवाची उत्क्रांती, मानवाची प्रजाती अस्तित्वात आली. हे प्रथम आफ्रिका खंडात घडले. हे कुठे घडले? वानरापासून मानवाची जात सुरू निर्माण होण्यास, अस्तित्वात येण्यास, तर आफ्रिका खंडात. त्याला त्या मानवालाच आपण आदी मानव म्हणतो. आदी म्हणजे प्रारंभीचा, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने उतारात जे सांगितलं आहे ते खूप महत्वाचं असतं. आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, मानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? आशिया खंडात, युरोप खंडात, आफ्रिका खंडात की अमेरिका खंडात? राज, मानसी, विराज, प्राची, पंकजा. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. कनिष्का, जान्हवी, भालेराव, समृद्धी, अनुज, राज, श्रे श्रेयश, ओके, नंदन, चला अवनी, कल्याणी, वैभवी, वैष्णवी, सॉरी स्वराज्ञ, चला Siddhi, Kishori, Viraj Gore, Vedant, very good, Aditya, Gunjan, Kunal, Siddhant, very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. मानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? आशिया खंडात का नाही, युरोप खंडात नाही, उतारात सांगितलेलं आहे आफ्रिका खंडात, अमेरिका खंडात नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मानव सदृश्य वानर म्हणजे काय? पर्याय ए वानराशी साम्य असलेला वानर.
बी प्राण्याशी साम्य असलेला वानर, सी मानवाशी साम्य असलेला वानर आणि डी यापैकी नाही. चला जान्हवी, राज, प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर very good. Akshada, Yuvraj, Prachi, okay, Tanishka, Riddhi, Viraj, Samarth, Avani, Nandan, Siddhi, Badghan नाव लिहित चला. अनुज, श्रेया, सिद्धिका, अथर्वराज, व्हेरी गुड. चला आदित्य, मानसी, प्रज्वल, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तरे निवडत आहेत. पहा, मानव सदृश्य वानर म्हणजे काय? तर वानराशी साम्य असलेला वानर का नाही, प्राण्याशी साम्य असलेला वानर का नाही, तर मानवाशी साम्य असलेला वानर म्हणजेच मानव सदृश्य वानर. यापैकी नाही हा पर्याय होऊ शकत नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मानव सदृश्य वानरांच्या प्रजातींना काय म्हटले आहे? एप वानर, होमो हॅबिलिस, होमो इरेक्टस, वरील सर्व. योग्य उत्तर निवडायचे प्रश्न क्रमांक तीनचं. अवनी, व्हेरी गुड बेटा. चला पाटील, जान्हवी, राज, मानसी, ओके, आदित्य, अनुज, समृद्धी, विराज, तनिष्का, हिमानी. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. आतापर्यंत झालेल्या सर्व टेस्ट तुम्ही सोडवल्या आहेत. काल आपण नवीन टेस्ट तयार केली नाही किंवा पाठवली नाही. आज आपण नवीन टेस्ट, पुढची टेस्ट उतार्यांवर आधारित आणि इतर विषयांच्या सुद्धा टेस्ट आपल्या ग्रुपवरती दिल्या जातील. आतापर्यंत झालेले ट्रिक्सचे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर पुन्हा ते तुम्ही पाहू शकता. चला व्हेरी गुड. या प्रश्नाचं उत्तर पाहूया आपण. मानव सदृश्य वानरांच्या प्रजातींना काय म्हटले आहे? पर्याय ए एप वानर, होमो हेबिलिस नाही, होमो इरेक्टस नाही किंवा वरील सर्व नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, आदी म्हणजे प्रश्न सोपा आहे, प्राचीन, प्रारंभीचा, शेवटचा, मध्ययुगीन. उतारात स्पष्ट उल्लेख होता पहा. ओके, जान्हवी भालेराव प्रश्न क्रमांक चार, व्हेरी गुड. जान्हवी पवळे, श्रु श्रुती, कुणाल, आदित्य, राज, तनिष्का, रिद्धी, मानसी, ओके, बरेच विद्यार्थी आहेत. कोमल, पूजा, समृद्धी, प्राची, वैष्णवी, सिद्धी, आदित्य, नंदन, व्हेरी गुड. चला योग्य उत्तर पाहूया. आदी आदी म्हणजे काय? तर प्राचीन नव्हे, खरं तर आदी मानव म्हणजे प्राचीन मानवाचा असा अर्थ होतो, परंतु उतारात स्पष्ट उल्लेख काय आहे? प्रारंभीचा, शेवटचा नव्हे, मध्ययुगीन नव्हे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता शेवटचा प्रश्न या उतारातील आणि याच्या क्लासमधील, भू या शब्दाचा उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए साम्य, बी आदी, सी वानर, डी जमीन. सोपा प्रश्न झाला. जान्हवी पोळे, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक पाच उत्तर भाग्यश्री, अक्षदा, जान्हवी भालेराव, आदित्य, युवराज, अवनी, वेदांत, प्राची. पहा तुमच्यामध्ये खूप छान स्पर्धा आहे, परंतु ती स्पर्धा पॉझिटिव्ह असावी. ओके, इतरांचं नुकसान होऊन आपला फायदा व्हावा हा उद्देश नसावा, लक्षात ठेवा. ओके, सिद्धांत, भार्गवी, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. भू या शब्दाचा उतारात आलेला समानार्थी शब्द म्हणजेच जमीन.
पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक एकशे त्रेचाळीस आणि एकशे चौवेचाळीस अशी दोन उतारे स्पष्टीकरणासह घेतलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत चला, नवीन मित्रांना पण शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आतापर्यंतच्या ट्रिक्स किंवा इथून पुढच्या लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन असेल किंवा ट्रिक्सचे नोटिफिकेशन असेल तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. दररोज एक आपण ट्रिक्स किंवा एक दिवस आठ ट्रिक्स आपण वेगवेगळ्या पाठवत आहोत, त्या तुम्ही नियमित पाहत चला. आणखीन जर तुम्हाला वेगळ्या घटकावरील ट्रिक्स पाहिजे असेल तर मला तसा व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मेसेज करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.